आज आहे शनिवार आणि ऋतूला सकाळी शाळा आहे, तर त्याच्यासाठी केलेत पोहे आणि इथं त्याला पितळे थंड व्हायला ठेवलेत. डब्यात भरायचे लिंबू वगैरे मस्त टाकून केलेत. हे आता आम्हाला नाश्त्याला होतील आणि हे त्याला टिफिनला देते. आणि सई आपली इथं खजूर खाती, आत्ताच उठली झोपेतून, लगेच म्हणती माझं दाखव. काय खाती? खजूर. हा काय कर. हा ऋतू रेडी झालाय शाळेत जायला. बघा आज नवीन सँडल घालून दोन तीन दिवस झालेत ना, पण ऋतू आणून. ऋतू चला शाळेत, बाय कर ऋतू. से दादाला बाय बाय करा. तसंच दूध आणायला पण जाणार आहेत. ऋतू बाय, टोपी घाला, ऊन असतंय जाताना. सई बाय बाय केलं का? चला आपला आता आता.
नमस्कार मंडळी, तर शुभ सकाळ. आता वाजले सकाळचे नऊ, नऊ नाही साडेआठच वाजले होते तेव्हा. तर स्वागत आहे आज आपलं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सकाळी आज ऋतूला सकाळी शाळा होती शनिवार असल्यामुळं, तर मग तो गेला शाळेत. मग नंतर म्हटलं आता काय करावं, मी त्याच नाश्ता केला पोह्यांचा, त्यामुळं मग माझं लवकर आवरलं म्हणजे नाश्त्याचं तरी. तर मग म्हटलं चला आता जरा आज ऊन पडलंय, तर मग उशांच्या खुळा, बेडशीट आणि ऋतूच्या आणि सईच्या ते छोट्या ग्रीनवाल्या दोन गोधड्या आहेत ना, म्हटलं त्या तरी धुवून काढा. तर अगोदर एवढे कपडे वर दिसतात का ते सगळे धुतले, डेलीचे होते ते. काल दोन साड्यांवरती फोटो काढले, त्या साड्यांचं ब्लाऊज परकर वगैरे ते सगळं ते पण धुतलं. आणि मग म्हटलं चला पहिलं ते वाळत घातलं आणि मग नंतर हे धुवायला घेतलं, कारण कसं जरी पाऊस वगैरे आला तर मग ती कपडे थोडीशी तरी वाळ वाळलेली असतात ना, तर मग पुढं पोर्चमध्ये वगैरे टाकता येतात. तर मग तसं हे बेडशीट वगैरे मी दर आठवड्याला धुत असते, पण आता मधी तुम्हाला तर माहिती आहे एवढा पाऊस, त्यामुळं काही एवढं धुता येत नव्हतं आणि वाळत पण नाही एवढे, म्हणजे असं वातावरण एकदम ढगाळ असल्यामुळं. तर मग मी हे अगोदर सर्फ एक्सेल पावडरमध्ये सगळं भिजत घातलं होतं सकाळीच आठ वाजताच. ऋतू शाळेत गेला लगेच मी भिजत घातलं. आणि बघा सईची कशी लुडबुड लुडबुड चालली, माझा खिसा माझा खिसा, दादाची कपडे घातलीत. मग लवकरच मुलांना लवकर दादा बरोबर सईनी पण आंघोळ केली ना, मग सकाळी आंघोळ वगैरे झाली ना लवकर, तर मग कामं लवकर उरकतात.
तर मग मी ही गोधडी वगैरे धुत होते. सईची गोधडी म्हणजे ही ऋतूची गोधडी आहे, तर तो लहान होता तेव्हाच्या दोन गोधड्या आहेत ह्या. तर त्या आता सईला पण त्याचा चांगला यूज झालाय आणि अजून पण वापरती ती. तर बघा या. आणि ही ह्या ज्या गोधड्या आहेत ना त्या माझ्या आईच्या अं, साडीच्या गोधड्या आहेत, म्हणजे तिने ऋतू झाला तेव्हा शिवल्या होत्या. शिवल्या नाही म्हणजे शिवायला नाही का देतात टेलरकडं, तिथून शिवून घेतल्या होत्या. पण ही साडी ना तिच्या लग्नातली हिरव्या कलरची ती, तर तिचं म्हणजे एकदम सुती होती. तर मग म्हटली जाऊ दे मुलांना, म्हणजे ऋतूला होईल त्याची गोधडी म्हणून मग शिवली होती. आणि हे जे ब्लँकेट मी धुते ना ते छोटंसं, ते पण ऋतूचच आहे आपल्या. <laughs> ऋतू जेव्हा हॉस्पिटलमध्ये म्हणजे झाला ना तेव्हाच मग माझी आई घेऊन आली होती, हॉस्पिटलमध्येच घेऊन आली ती. आणि आता ते सध्या से वापरते. तर म्हणजे असंच आम्हाला म्हणजे आठवलं कसं वाटतं, हा अगोदर ऋतूने वापरले, आता से वापरती, नंतर अजून कोणी वापरेल असं म्हणजे. आणि हे जरा वेगळंच राहतं, म्हणजे मला तर आवडतं. मी म्हणत राहते सईला का हा हे बघ आपल्या दादानी वापरलेलं आहे. आता हे जे सईने ती पठाणी घातली ना ती पण आपल्या ऋतूचीच आहे, पण बघा ना तिला पण किती छान दिसते ना. आता हे ब्लँकेट सई वापरते ना तर सई म्हणती नाही आता माझं आहे. तर मग ते सगळं वाळायला टाकलं नाही मी, जरा निथळायच ठेवलं होतं तिथं. मग स्वयंपाक राहिला होता, तर मग म्हटलं चला स्वयंपाक करून घ्यावं. तर दहा वाजले होते. मग हे बीन्स फरशी याला काय म्हणतात असं, तर मग हे असं कट करून घेतलं आणि त्याबरोबर मिरच्या पण लागत होत्या. तर ओमच्या मम्मीने मिरच्या दिलत्या, तर मग मी अशा मस्त मिरच्या तळल्या. म्हटलं राहू दे जरा, कसं मी जास्त तिखट नाही केली भाजी तर तोंडी लावायला काहीतरी पाहिजे. मग ते तेलात ते ना असं मीठ टाकून वर थोडंसं ते मीठ टाकायचं, म्हणजे कसं उडत नाही अशा तेलात. तर मग असं मस्त एकदम छान खरपूस तळल्या ना एवढ्या छान लागतात ना. जेवायच्या वेळी मी पर दोन म्हणजे तीन चार मिरच्या खाल्ल्या असतील, छान लागत होत्या. आणि अशा तळल्या का खाली घेतलं ना वरून पण असं थोडंसं मीठ हे करायचं, भुरभुरायचं, बघा किती छान वाटतात ना, दिसतात किती. तर मग म्हटलं चला आता त्याच कढईमध्ये भाजी पण करून घ्यावं. तर मसाल्यातच करणार आहे मी, काय मसाला टाकला आणि थोडीशी धना पावडर टाकली आणि असं घेतलं हलवून जरा कढईमध्ये. आणि आता मग याच्यावरती झाकण ठेवून आहे ना पाच एक मिनटं असंच ठेवणार आहे. मग नंतर शिजत आल्यावरती शेंगदाण्याचा कूट टाकला त्याच्यात आबडधोबड जराशी. मग पुन्हा जरा पाच एक मिनटं थोडीशी वाफळून दिली ना, म्हणजे कसं जरा शेंगदाण्याचे दाणे व्यवस्थित थोडेसे शिजले म्हणजे तर मग तोपर्यंत म्हटलं चला बाकीचं हे गेल्या वेळी राहिली होती मांडणी ना आपली, तर म्हटलं चला सगळं त्या मांडणीवरचं काढलं आणि सई सगळं बाहेर नेऊन ठेवत होती. काल सगळे डब्बे ना सईनेच बाहेर नेऊन ठेवले. आता दादा तर नव्हता, दादा शाळेत होता, दादाची शाळा साडे अकराला सुटणार होती. तर म्हटलं तोपर्यंत निम्म तरी आवरावं, कारण कसं मुलं आली का मग नाही एवढं आवरता येत पटपट. तर बघा सईने हे सगळे डबे आहेत का छोटे मोठे मी तिच्या हातात देत होते, तिने सगळे बाहेर आणून ठेवले. मग नंतर मग मी पाणी घेतलं आतमध्ये, म्हटलं कसं एवढं नाही जमणार ना, तर मग तरी आतमध्ये बाकीचे जे होते ते आतमध्ये केले ऍडजस्ट. पण आता मोठे आपले असे बसून, आणि बाहेर ऊन पण होतं ना, आणि मग उन्हात पटकन वाळतात पण, म्हणजे सुकतात चांगली भांडी. तर मग बाहेरच घासायला घेतली सगळी. आणि सईचं मध्ये मध्ये लुडबुड चालू होती. सईचं म्हणणं होतं की मला पण घासायच्यात, मग तिला एका त्या झाकणामध्ये पाणी दिलं त्याच्यावरच खेळत होती. आणि शर्ट होता ना तो भिजून गेला होता, त्यामुळे अशीच फिरते. तर बघा त्या डब्यांमध्ये जे जे काही होते ना कडधान्य वगैरे, हावरी, थोडेसे वाळवणाचे पदार्थ ते मी असे वाळत पण टाकले. आणि सईचं चाललं होतं बदाम खायचं काम. तर मग नंतर मुलं शाळेतून आली, आम्ही जेवण वगैरे केलं आणि एवढा पाऊस गडगड करायला लागला. लगेच मुलांना म्हटलं चला चला. अजून एवढी भांडी पण मी घासली होती आतमध्ये. तर मग मुलं मला मदत करत होती, चला त्यांच्या ह्यानी तरी पटपट, कारण कसं आणि बरं झालं आत घेतला आणि पाच मिनिटातच पाऊस एवढा आला ना, आणि मग कसं हे जरा भिजल्यावरती खराब होतात ना असे. मग त्यांचं चाललं होतं कोण काजू खाते कोण बदाम खाते, आणि सईची लुडबुड बघा. आणि सई पण चांगली काम करत होती, छोटा पॅकेट बडा धमाका असं तिचं काम असतंय. मुलं करत होती ना तर सगळं उचलून आणत होती बघा, कसं डबे वगैरे एकदम, म्हणजे एका हातात दोन दोन डबे, तिला पण कळत होतं ना. मग मी काय करत होते, हे बाकीचं बाजूला ठेवत होते, कारण कसं एखाद्याचा पाय पडला ना सगळे धान्य हे होऊन जाईल. तर बघा सई कसा टोप वगैरे उचलून आणती. <laughs> तिला पण आहे ना मुलं काम करायला लागली का तिला पण लय मज्जा वाटते. मग मी ते एका साईडला व्यवस्थित लावून ठेवत होते आणि सगळं सुकलं होतं व्यवस्थित छान, ऊन भरपूर होतं ना त्यामुळं. तर मग मुलांनी सगळं आतमध्ये आणून ठेवलं. मग नंतर बाहेर गेलं बघितलं तर बघा असं वातावरण होतं आणि ढगाळ होतं एकदम. एका साईडला ना एवढा म्हणजे गडगड गडगड असा आवाज येत होता. आणि कपडेच फक्त ठेवलेली बघा निम्मी सुकलीत तशी. आणि आतमध्ये एवढा असा पसारा होता ना, मला पर एवढा ते पसारा बघून आता नक्की कुठून सुरुवात करावं तेच कळत नव्हतं. मांडणी वगैरे व्यवस्थित ओल्या फडक्याने पुसून वगैरे घेतली आणि जे काही थोडं थोडं लावता आलं ते लावलं होतं आधीच. आणि ते डबे आहेत ना मागं ते पिठाचे आहेत, एक ज्वारी, गहू म्हणजे गव्हाचं पीठ आणि बाजरीचं. मग ते कसं मी जेव्हा पीठ संपल ना तेव्हा मी धुत असते, त्यामुळं मग त्याच्यात पीठ होतं म्हणून म्हटलं जाऊ दे. आणि तसं पण खाली पीठ संपलं आपण धुतच असतो.
तर मग इथं मी काय केलं, सगळे डबे वगैरे व्यवस्थित बघितले, ओले आहेत का काय, तर काही ओलं नव्हतं. चेक करत होते पहिलं भरताना काय ओलं आहे काय. आणि या बाकीच्या भांड्यांमध्ये कशात तांदूळ, परत एखादं शाबूचे तांदूळ, शेंगदाणे, काय जे जे काय कडधान्य वगैरे, मटकी, वाटाणा, हरभरे जे काढून ठेवलेले ना ते सगळे जाग्यावरती घेतलं, घेऊन ठेवलं. आणि मग एक एक डबा मी चेक करत होते कशात काय कशात काय. तर हे जे आहेत ना ते काळेवाले त्या एका मोठ्या ताटामध्ये, आणि हे आहे ते डाळ आहे, चण्याची डाळ, तर ती एका ह्या प्लॅस्टिकच्या डब्यातच भरून ठेवत होते. आणि सईची एवढी लुडबुड लुडबुड चालू होती, आता काय ते तर चालणारच, पोरांचं चालूच असतं. तर ही जी आहे ना ती हावरी आहे एवढी बघा, माझ्या आईने दिली, घरचीच आहे. तर मला हावरी जास्त लागते. आता मी म्हटले एक दिवस त्या हावरीचे लाडू पण मस्त करन, कसं बरं आहे मुलांना पण आणि आपल्याला पण खायला. तर बघू आता कधी योग येतोय काय माहिती. तर <clears throat> चाललं होतं इथं माझं भरायचं काम आणि डबे पण चेक करत होते. तर बघा किती चमकतात ना डबे छान <laughs> मस्त. आणि असं जरा चमकल्यावर आपल्याला पण बरं वाटतं. आणि माझ्या अवताराकडे लक्ष नका देऊ, कारण मी आता दिवसभर माझं कामच चालू होतं, त्याच्यामुळे मी काही एवढं <laughs> लक्ष नाही दिलं. आणि तसं पण म्हणजे हे करायच्या अगोदर मी घरातलं वगैरे ना पहिलं झटकून घेतलं होतं सगळं, खिडक्या वगैरे ओल्या फडक्याने पुसून घेतलेल्या. मग नंतर आंघोळ केली, कारण कसं मग नंतर कसं धूळ वगैरे असते ना, त्यामुळं. तर मग हे काम करायला घेतली. आणि मला ना कळतच नव्हतं नक्की कशात काय पटकन ठेवावं, कारण काही जरा सामान आहे ना ते कमी झालतं आणि ते जास्त लागतं ना. मग मी आता सध्या ठेवले डब्यांमध्ये. मग हे आवरल्यावरती झाडून काढायला सुरुवात केली आणि सगळं झाडून वगैरे घेतलं. आणि झाडून मी किती म्हणजे साडेपाचला का काय, <clears throat> कारण ते डबे वगैरे भरून झाल्यावर सईला झोपवायचं होतं आणि <clears throat> सईला झोपवायला गेले आणि मला झोप आली. तिला अडीच वाजता झोपवलं आणि मग मला असं डोळा लागलं, मी डायरेक्ट साडेतीनला उठली. मग तिथून पुढं आवरलं, त्यामुळे जरा उशीरच झाला होता. पण काय नाही केलं ॲडजस्ट. मांडणी पण पूर्ण व्यवस्थित लावून घेतली बघा. आणि मग नंतर किचनचं पहिलं म्हटलं झाडून घ्यावं, कारण किचनमध्ये जास्त पसारा होता ना, त्यामुळं मग पण आवरला. आणि ऋदू माझा व्हिडिओ काढत होता, तर मग लगेच लोगो हात म्हटलं फरशी पण पुसून घ्यावं, सहा वाजायला आलेच होते. आणि कुकर लावला होता तोपर्यंत मी गॅसवरती पावभाजीचा भाज्या वगैरे कट करून कुकरमध्ये म्हटलं कसं लोगो हा तिकडं फरशी होईल तर तिकडं कुकर पण होईल, कारण मला फरशी पुसून झाल्यावरती जायचं होतं गावात.
त्यामुळे मग म्हटलं चला पहिली फरशी पुसून घ्यावी. तर इथं आपली बघा फरशी पुसून झाली आहे. आणि गावात जायचं होतं पाव आणायला, कारण यांना टाइम नव्हता. मग म्हटलं चला आपलं जाऊन पाव घेऊन या, म्हणून मग पटपट पटपट आवरत होते. इकडं फरशी पण पुसत होते आणि तिकडं कुकर पण होत होता. त्यामुळे मग कसं एका टायमाला दोन दोन कामं होत राहतात. आता पण कसं फरशी वगैरे पुसली का जरा आपल्याला पण फ्रेश वाटतं आणि जरा काम केल्यासारखं पण वाटतं ना, म्हणजे असं जरा सगळं चमकत असलं. बघा डबे सुद्धा चमकतात आपल्या फरशीमध्ये. तर चला मग मी पण रेडी झाले, फ्रेश झाले, तोंड वगैरे धुतलं, केस विंचरले, वेणी घातली, गन पावडर केला, कारण गावात जायचं होतं ना. आणि सव्वा सहा वाजले होते आणि कुकर झाला होता, त्यामुळे काही एवढं टेन्शन नव्हतं. आलं का मग म्हटलं भाजीची तयारी करून घ्यावं. पण उलट फ्रेश वाटत होतं, काम केलं का मग आपण पण फ्रेश झालो का आपल्याला पण फ्रेश वाटतं. तर मग पहा कशी वाटते भांडी, चमकतात ना. तर एक काय जे भांड्यांची ना डब्यांची झाकणं सैल आहेत ना, तर त्याला एखादा प्लास्टिकचा कागद लावते मी, कारण कसं उद्या आपलंच काम वाढन पटकन पडलं तर. बघा डबे कसे चमकतात छान मस्त ना. तर असं बघितलं का जरा फ्रेश वाटतो. पण काय माझ्याकडं असं जास्त दिवस राहत पण नाही, आता किती दिवस राहील काय माहिती. तर तो एक डबा ओला आहे त्यामुळे असा ठेवलाय. मग गावातून आल्या मी भाजी केली आणि मग जेवण केलं. मग म्हटलं तुम्हाला दाखवा. तर हे थोडेफार प्लास्टिकचे जे डबे आहेत ना ते पण आता रिटायर करायचे, तर बघू. तर तिथं मसाल्याचा डबा राहिलाय अजून लावायचा, तो ओला आहे म्हणून. तर बघा कसे डबे चमकतात ना. तर मुलांचं चाललं होतं पुढं खेळायचं काम, पकडा पकडी. संध्याकाळचं यांचं असंच चालू असतंय. इथं सैनी घेतले तर फुटाणे, एक एक फुटाणा खायचा आणि पळत जायचा, असं तिचं काम चालू होतं. पकडापकडी खेळत होती ती मुलांबरोबर. हा सई बाई. तर बघा असा एक फुटाणा उचलायचा आणि खेळायला पळायचं. बघा सई कशी लाईक करती. <laughs> तिला ना आता समजायला लागले बरोबर, असं अंगठावर करून सांगते लाईक वगैरे असं करायला. कसं हळूहळू मुलांना सवय लागते. तर चला तरी आजचा व्हिडिओचा एंड इथंच करते. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, good night. हा मुलं पण लगेच आली नंतर बाय बाय केलं तर म्हटलं आम्हाला पण करू दे. मग म्हटलं चला त्यांचा पण बाय बाय घेतलंच पाहिजे. तर सईचं पण चाललंय. हा बाय बाय, चला बाय.